मित्रांनो, गगनभरारी Limitless साहित्य या सदरामध्ये आपण आज the psychology of money, पैशाचे मानसशास्त्र या पुस्तकावर मी आपल्याशी गप्पा मारणार. The psychology of money, पैशाचे मानसशास्त्र हे morganhousel यांनी लिहिलेलं अत्यंत सुंदर पुस्तक आहे. ते पुस्तक वाचल्यानंतर लगेच आपण श्रीमंत होतो असं नाही, परंतु आपला पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यास निश्चित मदत होते. आपण आपल्या आयुष्यातील पैसा हे अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान असलेली गोष्ट आहे. पैसा कशा पद्धतीने काम करतो हे आपण जरूर समजून घ्यायला हवं. या पुस्तकात लेखकाने पैशाबद्दल लोक कसे अनोख्या पद्धतीने विचार करतात ते 19 प्रकरणांद्वारे आपल्याला सांगितलं आहे. मित्रांनो, या पुस्तकातील गमती जमती मी आपल्याशी शेअर करणार आहे. छोटे छोटे एपिसोडद्वारे मी आपल्याशी या पुस्तकातील गमती जमती, आवडलेल्या गोष्टी आणि का पुस्तक आपण वाचायला हवं ते मी आपल्याशी बोलणार आहे. लेखकाने अमेरिकन लोकांचं उदाहरण या पुस्तकात जास्तीत जास्त दिलं आहे. अमेरिकेमध्ये जे सर्वात गरीब लोक आहेत ते लॉटरीची तिकिटे जास्त विकत घेतात. या पाठीमागील मानसशास्त्रीय कारण काय असावं, सायकोलॉजी काय असावी लोकांची लॉटरीचे तिकिटे विकत घेण्यामागे? जेव्हा लेखकाने या गोष्टीचा अभ्यास केला तेव्हा लेखकांना लक्षात आलं की गरीब लोक लॉटरीची तिकिटे जास्त का विकत घेतात. आर्थिकदृष्ट्या ती लोक अत्यंत सक्षम आहेत, ती लॉटरीचे तिकीट तुलनेने कमी विकत घेतात. श्रीमंत वर्ग ज्या पद्धतीचं आयुष्य जगतोय, त्यांच्या मुलांना ज्या पद्धतीचं शिक्षण मिळतंय, ते ज्या पद्धतीच्या घरात राहत आहेत, ज्या पद्धतीच्या गाड्या, बंगला या सगळ्या लक्झरियस गोष्टी त्यांच्याकडे आहेत. गरीब माणसाची मानसिकता काय असते की या गोष्टी आपण विकत घेऊ शकत नाहीत. आपण कितीही कर्ज काढलं तरी सुद्धा या गोष्टींची पूर्तता आपण करू शकत नाहीत. श्रीमंत लोक ज्या पद्धतीचं आयुष्य जगतात ते गरीब लोक ते स्वप्न बघतात की लॉटरीचं तिकीट मिळालं आणि मी ह्या पद्धतीचं आयुष्य जगतोय. गरीब लोक श्रीमंत ज्या पद्धतीचं आयुष्य जगतात त्याचं स्वप्न लॉटरीच्या तिकिटाच्या माध्यमातून विकत घेतात. हे एक कारण या लॉटरीचं तिकीट जास्तीत जास्त विकत घेण्यापाठीमागे असावं असं लेखक म्हणतोय. आता लॉटरीचं तिकीट लागण्याचं प्रमाण 10 लाखात 1 हे प्रमाण अत्यंत नगण्य आहे. हा आपल्याला वेडेपणा वाटतोय किंवा वाटू शकतो, परंतु लेखक म्हणतोय की लॉटरीचं तिकीट विकत घेण्यामागची मानसिकता लोकांची काय असते ते या ठिकाणी आपल्याला समजायला मदत होते. मित्रांनो, आता मी जसं जसं पुस्तक वाचत जाईल तसं तसं या पुस्तकातील अनुभव आपल्याशी शेअर करणार आहे. आपल्याला मी आत्ता जो आपल्याशी अनुभव शेअर केलाय तो कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपणही हे पुस्तक वाचण्यासाठी घ्या आणि वाचायला सुरुवात करा. आपल्यालाही पैसा कशा पद्धतीने काम करतोय ते समजायला मदत होईल. आपण सोबत वाचूयात पुस्तक आणि सोबत आपण एकमेकांचे अनुभव शेअर करूयात आणि आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास कमेंटद्वारे मला कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचे चॅनल गगनभरारी Limitless सबस्क्राईब करा. तोपर्यंत वाचत रहा, वाचाल तर वाचाल.